नमस्कार मित्रांनो, मी ChetanAmbhorePatil आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना एक प्रश्न पडला असेल की आता NEETचा रिझल्ट तर लागून गेला, त्याच्यामध्ये स्कॅम झाला आहे असं कळतंय. काहींचं म्हणणं आहे की परीक्षा परत होणार आहे, काहींचं म्हणणं आहे की जे मुलं ज्यांचं नंबर लागला आहे त्यांची फेर तपासणी किंवा ग्रेस मार्काची तपासणी होणार आहे, सुप्रीम कोर्टमध्ये मॅटर गेलं आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. पण पालकांना आता जो रिझल्ट आलेला आहे मुलाचा त्यांचा, तर त्याच्यावर आता साशंकता आहे की यार एवढ्या मार्क्सवर त्याचा ॲग्रिकल्चरला नंबर लागेल का? काहींना 200 पडले असेल, काहींना 100, काहींना 600 पण पडले असतील, काही सांगता येत नाही, हुशार लोक आहे आपल्या महाराष्ट्रातले. पण मित्रांनो, किती नंबरवर तुम्हाला एक ॲव्हरेज ॲग्रिकल्चरला नंबर जो आहे तर तुमचा लागतो, किती मार्क्सवर तुमचा नंबर जो आहे तर तो चांगल्या गव्हर्नमेंट कॉलेज असेल किंवा प्रायव्हेट कॉलेजला लागू शकतो, एक ॲव्हरेज कॉलेजला लागू शकतो, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. पण काही गोष्टी ज्या आहेत तर त्या मी सगळ्यात अगोदर जे नवीन आहेत आपल्या चॅनलवर त्यांना कळवू इच्छितो की सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ॲग्रीच्या ॲडमिशनमध्ये सगळ्यात कामीचा माणूस मी आहे, कारण 6 वर्षापासून मागच्या ॲडमिशन प्रोसेस जी आहे तर तुम्ही हँडल करतोय. आणि तुम्हाला जर माझ्या काउन्सिलिंगमध्ये ॲड व्हायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा होऊ शकता, कारण शेवटपर्यंत गायडन्स जे आहे तर ते तुमचं ॲडमिशन होईपर्यंत मी करतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, ॲग्रीला यायचं असेल तर काही मार्क जे आहेत तर एक्स्ट्रा मार्क तुम्हाला मिळतात. जसं की तुमच्याकडे सातबारा असेल, बापदादाची जमीन असेल तर त्याचा सातबारा असतो, त्या सातबाराचे 12 मार्क तुम्हाला मिळतात. मग असं का? कारण बुवा हे ॲग्रिकल्चरचे मुलं पुढे जाऊन थोडं शेतीमध्ये थोडं संशोधन करतील, थोडंसं जरा उत्पन्न वाढवतील, भलेही सरकार भाव देणार नाही, पण मित्रांनो तुम्हाला सातबाऱ्याचे 12 मार्क जे आहेत तर ते मिळतात. जर तुम्ही 12वीला क्रॉप सायन्स घेतलेला असेल, जर भूगोल नसता तुम्ही सिलेक्ट केला आणि क्रॉप सायन्स जर घेतला असतं ॲग्रीला येण्याच्या अगोदरच, तर मित्रांनो तुम्हाला त्याचे सुद्धा 10 मार्क मिळाले असते. असे सातबाऱ्याचे 12 आणि क्रॉप सायन्सचे 10 असे दोन्ही मिळून 22 मार्क, पण जास्तीत जास्त मार्क जे आहेत तर ते मिळू शकतात 20च, म्हणून ते एक्स्ट्राचे 20 मार्क जे आहेत तर ते तुम्हाला मिळतात. ओके, तर हे 20 मार्क जे आहेत तर ते तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. त्याच्यामुळे कधी पण कॉलेजचा कट ऑफ जो आहे तर तो 120 मार्क्सपैकी लागतो. मग अशा वेळेस पुणेसारख्या कॉलेजचा कट ऑफ जो आहे तर तो ओपन कॅटेगरीचा 116 117पर्यंत लागतो. आणि याच्यामध्ये मित्रांनो तुमचे CET किंवा NEET किंवा JEE याचे जे काही पर्सेंटाईल असेल त्याच्यामध्ये हे वरचे 20 मार्क जे आहेत किंवा 12 मार्क जे आहेत तर ते मिक्स केले जातात. तर आपण त्या 12 मार्क्सला थोडं बाजूला ठेवून फक्त तुम्हाला या EntranceExamमध्ये म्हणजे NEETमध्ये किती मार्क्स लागतील याचा आपण विचार करणार आहोत. तर मित्रांनो, यंदा NEETच्या पर्सेंटाईलचा आकडा कसा कसा आलेला आहे ते एकदा आपण बघूयात. मित्रांनो, आपल्याच काउन्सिलिंगमधल्या काही विद्यार्थ्यांचे मार्क्स मी घेऊन आलेलो आहे. एका विद्यार्थ्याला पडले आहेत 80 मार्क्स, तर त्याचे पर्सेंटाईलमध्ये कन्व्हर्जन होतं 21 पर्सेंटाईल. ओके, तर या 21मध्ये तुम्ही तुमचे 20 टाकायचे, 7-12 प्लस क्रॉप सायन्स असेल तर 7-12 असेल तर फक्त 12 टाका. असे जर 20 टाकले तुम्ही त्यात तर ते होता 41. ओके, आणि जर मित्रांनो तुम्ही बघायला गेलात तर NEETचे मार्क्स जे आहेत तर एका विद्यार्थिनीचे आहेत 205, तिला 58 पर्सेंटाईल मिळालेले आहेत. त्याच्यानंतर एका विद्यार्थ्याचे आहेत 212, त्याला 60 पर्सेंटाईल मिळालेले आहेत. म्हणून एकंदरीत जर तुम्ही आकडा बघायला गेलात तर या 60चे तुम्ही जर पुढं 7-12 प्लस केले तर ते 72 होतात. आणि जनरली जर प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ जर बघितला तुम्ही तर चांगले प्रायव्हेट कॉलेज जे आहेत तर ते तुम्हाला 75 ते 80च्या दरम्यान जे आहेत तर ते बघायला मिळतात. म्हणजे ॲव्हरेज प्रायव्हेट कॉलेजला नंबर लागून जातो तर जर तुम्ही ते ॲडिशनल मार्क्स मिक्स केले तर. अदरवाईज मित्रांनो मग याच्यासाठी तुम्हाला NEETमध्ये मार्क्स किती असायला हवेत, म्हणजे जेवढे असेल जास्त तेवढे तर चांगले, 500 असेल 600 असेल तर तुम्ही गव्हर्नमेंटचा विचारसुद्धा करू शकता. बट ॲव्हरेज कॉलेज जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ओपन कॅटेगरीमधून येत असाल, आणि इथं मी कन्सिडर जे आहे तर ते ओपन करतोय कारण ओपनच्या खाली सगळे जे आहेत तर ते कट ऑफ लागत आहे आणि त्याच्यामुळंच तुम्ही ओपन कॅटेगरीला एक लेवल बेस म्हणून चाला. तर याच्यामध्ये ओपनला मित्रांनो मी कन्सिडर केलं आहे तुम्ही 285 ते 350च्या दरम्यान जर तुम्हाला मार्क्स असेल तर तुम्हाला ॲव्हरेज चांगलं कॉलेज जे आहे तर ते प्रायव्हेटमध्ये, म्हणजे गव्हर्नमेंट एडेड असं म्हणतोय मी, प्रायव्हेट म्हणजे निव्वळ प्रायव्हेट नका समजू तुम्ही, गव्हर्नमेंट एडेड ज्या ठिकाणी तुम्हाला स्कॉलरशिप मिळते, तुमच्या स्कॉलरशिपमधले पैसे जे आहेत तर ते माफ होतात. कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना फक्त 800-800 रुपये फी पडती, ओपनच्या विद्यार्थ्यांना सगळे पैसे द्यावे लागतात. आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जवळपास फी जे आहेत तुम्हाला पडेल 60,000पासून तर 1 लाखच्या दरम्यान. ओके, आणि या ठिकाणी तुम्हाला मार्क्स पाहिजे 285 पासून तर 350च्या दरम्यान तुम्हाला जर मार्क्स असेल तर चांगलं कॉलेज मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो ज्यांचे जे आहे 200च्या पुढं आहेत त्यांना सुद्धा ॲव्हरेज कॉलेज जे आहे तर ते मिळून जातं, त्यांना ॲडमिशन होतं पण त्यांचं काही असो. कारण काय होतं की यंदा काय आहे की कट ऑफ जो आहे तर तो माझ्या माहितीनुसार जास्त लागण्याची शक्यता आहे BSc ॲग्रिकल्चरचा, कारण नुकताच कृषी सेवकच्या जागा ज्या आहेत तर ते भरल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यामुळंच ॲग्रिकल्चरला येणारी संख्या जी आहे तर ती वाढते. आणि कृषी विभागात सुद्धा जागा अजून आहेत काही ठिकाणी, काही केंद्राच्या जागा ज्या आहेत ICARच्या भरल्या गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं कट ऑफ जे आहे तर ते वाढण्याची शक्यता आहे. तर त्यामुळं मित्रांनो 285 ते 350 हा आकडा जो आहे तर तुम्ही एकदम सेफ पकडलेला आहे, ज्या ठिकाणी तुमचं ॲडमिशन जे आहे तर ते चांगल्या कॉलेजला होईल, प्लस 7-12. ओके, आणि मित्रांनो अशाच माहितीसाठी किंवा तुम्हाला जर माहीत करून घ्यायचं असेल की एवढ्या नंबरवर तुमचं ॲडमिशन होतं तेवढ्या नंबरवर ॲडमिशन होत नाही की नाही, आणि ज्यांचे कमी पर्सेंटाईल आहेत त्यांना सुद्धा ॲडमिशन घेऊन देण्यासाठी मी आहे. मला माहिती आहे की या मुलांना सुद्धा ॲडमिशन कसं भेटू शकतं जे कमी पर्सेंटाईलवाले आहेत त्यांना. सो त्या गोष्टी ज्या आहेत तर ते मी गुलदस्त्यात ठेवलेल्या आहे, त्यासाठी तुम्हाला माझी काउन्सिलिंग जी आहे तर ती जॉईन करायची आहे. ओके, आपल्या काउन्सिलिंगचे मित्रांनो पुढील प्रमाणे प्लॅन्स आहेत. एक आहे 699, एक आहे 999. 699मध्ये तुम्ही जे आहेत तर तुम्हाला मी फॉर्म भरून देणार नाही, पण ॲडमिशनपर्यंत सगळंच्या सगळं मार्गदर्शन जे आहे तर ते करेल. 999चा प्लॅन आहे ज्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला मी फॉर्मसुद्धा भरून देईल तुमच्याकडून डॉक्युमेंट घेऊन, आणि गायडन्स जे आहे तर ते सुद्धा करेल. त्याच्यामुळं तुम्ही दोन्हीपैकी एक जो आहे तर तो प्लॅन घेऊ शकता. 70 38 89 31 78 हा आपला नंबर आहे. याच्यामध्ये मित्रांनो मी तुम्हाला यम कोटा यू कोटानुसार तुमच्या सीट्स ॲडजस्ट कशा करून द्यायच्या, तुमचे जे स्पेशल सर्टिफिकेट आहे ते कसे मॅनेज करायचे, किंवा मित्रांनो तुमचा कट ऑफ कोणत्या कॉलेजला कसा आहे, जे कॉलेज तुम्हाला ऑनलाईन दाखवत आहे सध्या ए ग्रेडचे ते ॲक्च्युअला खरंच ए ग्रेडचे आहेत का, त्यांचा खरंच दर्जा तसा आहे का, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या माझ्याकडे आहेत. मी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी सांगणार. त्याच्यामुळं आपली काउन्सिलिंग जॉईन करायची विसरू नका.
सीईटीचा रिझल्ट लागल्यावर तर आपली काउन्सिलिंग फुलच होणार आहे, त्याच्यामुळं अगोदर जॉईन करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.